वटपौर्णिमाला पतीला दीर्घायुष्य लाभो आणि हाच नवरा सात जन्मी मिळो यासाठी अनेक सुवासिनींनी वडाच्या झाडाला सूत गुंडाळून वडाच्या झाडाला प्रार्थना केली. हे सुताचे पदर एकाच महिलांनी गुंडाळलेले नसून अनेक महिलांनी गुंडाळल्यामुळे वडाच्या झाडाला स्वतःचे कवच तयार झाल्यामुळे कदाचित वडाच्या झाडाचाही जीव गुदमरला असेलच, कारण झाडाला जीव आहे असे आपण म्हणतो. वडाच्या झाडाला गुंडाळलेल्या सुतामध्ये कधी कधी पक्षीही अडकतात. झाडाला सूत गुंडाळल्यामुळे एका कबुतराच्या पायात सूत अटकून मोठ्या प्रमाणात दुखापत झाली. झालेल्या दुखापतीमुळे त्या पक्षाला उडता येत नसून ही बाब ठाकरे यांच्या लक्षात येताच त्यांनी या कबुतराला पकडून त्याच्या पायात अडकलेला सूत काढून त्याच्या पायाला औषधी उपचार करून त्याला सोडून दिले. असेच एक नाही तर अनेक पशुपक्षी त्या गुंडाळलेल्या धाग्याचे शिकार होऊ शकते. आपणास जर पक्ष्यांचे प्राण वाचवायचे असेल तर महिला संघटनेनी, निसर्गप्रेमींनी वडाच्या झाडाला गुंडाळलेला सूत कापून झाडाला मोकळे करावे अशी मागणी आहे. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.